खाली घ्या आणि नवीन कुस्ती लावा लगेच.
आणा इकडं.
ती कुस्ती
गणेश राजपूत कुठं करतो सर? संभाजीनगर आणि अण्णा गायकवाड सर्व परिचित आहे.
ऐका ना
दौंडला एस आर पी एफ ला सरावाला वीस हजार रुपये इनामाला अण्णाची कुस्ती लागली.
दत्त मामा,
संभाजीनगरचा पैलवान त्याच्याबरोबर टक्कर देतो. सौरभ मराठे आला का? हात वरती कर. सौरभ, सौरभ आला का? हात वरती कर. सौरभ आला का? आला. पवन रोकले आला. मयूर तांबे आला का? मयूर. लक्ष्मण धनगर चला. अविनाश मोरे, गोवर्धन शिंदे आत या, मैदान जवळ या. श्याम गव्हाणे, आकाश चव्हाण, पप्पू काळे, रामोने, ऋषिकेश लांडे, युवराज कर्डिले चला लवकर कपडे काढा. विजय पवार, विजय ताबडतोब तयारी करून या. मनोज फुले, अनिल ब्राह्मणे, तुषार अरुण तयारीला लागा. सुदर्शन खोतकर, संग्राम पाटील तयारीला लागा. पुढल्या सगळ्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. एक नंबर पासून सगळ्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. नंतर नंतर विष्णुपंत भाऊंना भेटा नंतर नाता.
यानंतर आपण प्रत्येक कुस्ती विष्णू गोसे यानंतरची आपली प्रत्येक कुस्ती जे आलेले गावातले बाहेरील मान्यवर आहे त्यांच्या हस्ते आपण कुस्ती लावायची आहे आता. त्यामुळे सुरू करत असताना सांगत चला.
अगदी बरोबर. हो,
हा एक पंच आणि एक कुस्ती लावणार असं.
एक कुस्ती एक पंच, किती शिस्त आहे मैदानला. एकदा नजर फिरवा हो, काय मैदान भरलेला, खचाखच भरलेलं मैदान सारोळाचं, बघण्यासारखं मैदान. खरोखर ग्रामस्थांचं आज कौतुक केलं पाहिजे. कुस्त्या जोडल्या, आता शिस्त आली मैदानला. टपलेवाल्या मामांना जोश आलेला. खरोखर तुल्यबळ लढती चालू झालेल्या आहे. आणि ढाक लावण्याचा प्रयत्न होता. अण्णा गायकवाड म्हणतात त्याला. अण्णा गायकवाड दौंड एस आर पी एफ चा पैलवान विजय झाला. टाळ्या पाहिजे, टाळ्या अण्णासाठी. गरीबाघरचा पोरगा आहे.